नमस्कार मंडळी, आईचा बटवा या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. मंडळी, कधी विचार केलाय का, हजारो वर्षापूर्वीचे ऋषी, योगी, तपस्वी इतके दीर्घायुषी आणि निरोगी कसे राहायचे? त्यावेळी औषधं नव्हती, डॉक्टर नव्हते, जिम नव्हते, तरी त्यांचं शरीर लोखंडासारखं आणि मन पर्वतासारखं स्थिर होतं. याचं रहस्य म्हणजे मिताहार, म्हणजेच आवश्यक आहे तेवढं, पण शुद्ध, सात्विक आणि पौष्टिक अन्न. त्यांनी कधीही अति खाल्लं नाही. सूर्य उगवला की ते उठायचे, सूर्य मावळला की ते विश्रांती घ्यायची. त्यांचं जेवण साधं पण जीवनशक्तीने भरलेलं असायचं. ताजं धान्य, मूगडाळ, भाज्या, ताक, दूध, फळं आणि स्वच्छ पाणी. तेव्हा नुसतं पोट भरायचं नव्हतं, शरीर आणि मन दोन्ही पोसण्याचं भान होतं. आज आपण उलट दिशेने चाललो आहोत. फास्ट फूड, मैदा, साखर, बेकरी पदार्थ आणि शेकडो प्रकारच्या पॅकेज वस्तूंनी आपली थाळी व्यापलेली आहे. आपण खातोय ऊर्जा मिळवायला, पण मिळते ते आजारांची बीजं. स्थूलता, मधुमेह, रक्तदाब, फॅटी लिव्हर आणि अस्वस्थता. कारण आपण किती खायचं हे विसरलोय. आजच्या भाषेत सांगायचं तर आपण कॅलरी लिटरसी हरवली आहे. कॅलरी म्हणजे काय? ती शत्रू नाही, ती तर जीवनाची ऊर्जा आहे. पण या ऊर्जेचं संतुलन समजून घेणं म्हणजे खरी साक्षरता. आपल्याला दिवसाला जितकी ऊर्जा लागते तितकीच कॅलरी घेणं आवश्यक आहे. त्यापेक्षा जास्त घेतली तर ती चरबी म्हणून साठते आणि त्या क्षणी शरीराचं संतुलन बिघडायला सुरुवात होते. साधारण भारतीय पुरुषाला दिवसाला दोन हजार ते चोवीसशे कॅलरी लागतात, तर स्त्रीला अठराशे ते दोन हजार कॅलरी लागतात. आणि जर वजन कमी करायचं असेल तर फक्त पाचशे कॅलरी कमी घेतल्या तरी आठवड्याला अर्धा किलो वजन घटतं. इतकं साधं गणित आहे हे. पंधराशे कॅलरी हा आकडा ऐकायला छोटा वाटेल, पण हाच हायपोकॅलरिक आहाराचा सुवर्णमध्य आहे. अशा आहारात पोषण जास्त आणि कॅलरी कमी असतात, म्हणजेच तृप्तीही आणि आरोग्यही. पण इथे महत्त्वाचं आहे ते काय खावं हे नाही, तर कसं खावं. सावकाश खावं, ठराविक वेळेत खावं आणि रात्री हलकं खावं. हे तीन नियम शरीराला तरतरीत ठेवतात. कल्पना करा, सकाळी ताजं ताक, दुपारी दोन फुलके, डाळ आणि सॅलड आणि रात्री एक वाटी सूप आणि भाजी. एकूण कॅलरी फक्त दीड हजार, पण शरीराला लागणारे सर्व पोषक घटक यात आहेत. आणि जर तुम्ही तळलेला पापड सोडून भाजलेला घेतलात, कोरडा फुलका निवडलात, साखर विरहित चहा घेतलात, तर तुम्ही एका महिन्यात जवळपास दहा हजार कॅलरी वाचवू शकता. म्हणजेच एक किलो चरबी जाळू शकता. अजून एक सत्य, पोट भरतं पण कॅलरी कमी देणारं अन्न म्हणजेच सॅटायटी त्रिकूट.
फायबर, प्रोटीन आणि व्हॉल्यूम. सूप, सॅलड, भाज्या, अंकुरलेले कडधान्य हे पदार्थ भूक कमी ठेवतात, पचन सुधारतात आणि स्नायू मजबूत करतात. आणि पेयांमध्ये सर्वात मोठा सापळा असतो दूध साखरेचा चहा, कोल्ड ड्रिंक, फळांचा ज्यूस, मिल्कशेक. हे सर्व दिसायला निरुपद्रवी, पण शरीराला रोज तीनशे ते पाचशे कॅलरी जास्त देतात. त्याऐवजी ताक, ग्रीन टी, लिंबू पाणी किंवा कोकम हाच भारतीय पर्याय आरोग्यदायी आणि ताजेतवाना ठेवणारा आहे. आता विचार करा, आपली मुलं गणित शिकतात, विज्ञान शिकतात, पण काय, किती आणि का खायचं हे शिकत नाहीत. आणि म्हणूनच लहान वयात लठ्ठपणा, मधुमेह आणि झोपेचा अभाव वाढतोय. आपण त्यांना शिकवलं पाहिजे अन्नाचं विज्ञान, कारण जेव्हा माणूस कॅलरी साक्षर होतो तेव्हा तो औषधांच्या साखळीतून मुक्त होतो. कधी कधी लोक म्हणतात, तूप खा, तूप आरोग्यदायी आहे. होय आहे, पण लक्षात ठेवा, एका चमच्यात एकशे वीस कॅलरी असतात. गूळ साखरेपेक्षा चांगला, पण दोघांची कॅलरी जवळपास सारखीच. ड्रायफ्रूट पौष्टिक, पण मूठभर पुरे. आणि जेवण सोडून वजन कमी होतं हा सर्वात मोठा गैरसमज. जेवण सोडल्याने उलट शरीराचं संतुलन बिघडतं आणि पुढचं जेवण जास्त घेतलं जातं. पारंपरिक भारतीय आहारात सर्व काही आहे, पोषण, चव आणि संतुलन. फक्त प्रमाण शिका आणि फूड लेबल वाचण्याची सवय लावा. कधी एखाद्या पॅकवर लिहिलेलं असतं शंभर कॅलरी प्रति सर्विंग, पण संपूर्ण पॅक तीन सर्विंगचा असतो. अशा छोट्या तपशिलातच मोठं ज्ञान दडलं आहे. आपण जर आजपासून मिताहाराचा संस्कार घरी रुजवला, म्हणजेच अन्नाचं मूल्य जाणून शांत मनानं आणि कृतज्ञतेने जेवलो, तर पुढची पिढी फास्ट फूड नव्हे, फास्ट विचार करणारी बनेल. ती अन्नाचं आदराने सेवन करेल, व्यायामाला वेळ देईल आणि स्वतःचं आरोग्य स्वतः घडवेल. आणि शेवटी लक्षात ठेवा, मिताहार म्हणजे केवळ कमी खाणं नाही, तर जागरूकपणे जगणं, शरीर, मन आणि आत्म्याचं संतुलन राखणं. जेव्हा आपण प्रत्येक घासात ऊर्जा नव्हे तर प्रज्ञा शोधतो, तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने मिताहारी होतो आणि तोच खरा मार्ग आहे दीर्घायुष्याचा, आनंदाचा आणि आरोग्याचा. तर मंडळी, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.